नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दोडक्याची झटपट बनणारी भाजी. बऱ्याच जणांपैकी दोडका म्हटला की ना आवडती भाजी, पण जर तुम्ही माझ्या या पद्धतीने बनवून बघितली तर नक्कीच तुम्हाला आवडणार ही गॅरंटी आहे. Dodkyachi bhaji बनवण्यासाठी साधारण मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर ताजी कवळी दोडकी घेतलेली आहे. ही दोडकी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. मी इथे दोडकी धुवून घेतली. त्यानंतर त्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. दोडके कवळे असल्यामुळे शिरा इझिली निघल्या जातात. छान सुरीच्या मदतीने हळूवारपणे वरच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मी इथे तिन्ही दोडक्यांच्या वरच्या शिरा काढून घेते. त्यानंतर जो देठाचा भाग आहे आणि जो मग खालचा भाग असतो तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. इथे तिन्ही दोडक्यांच्या ज्या शिरा आहेत आणि खालचा व वरचा भाग दोन्ही काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला या दोडक्यांचे छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे आहेत. मीडियम साईजच्या आकारामध्ये अशा आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत दोडक्यांचे. मी इथे तिन्ही दोडक्यांचे असे छोटेसे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी छोट्या छोट्या मीडियम साईजमध्ये हे तुकडे कट करून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये हे ठेवायचे. त्यानंतर आपल्याला साधारण पाच हिरव्या मिरच्या आणि वीस पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या घेताना त्याचं देठ काढायचं नाही आपल्याला. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय, त्यामध्ये हे जे दोडक्यांचे तुकडे आहेत दोन भागांमध्ये आपल्याला वाटून घ्यायचे. वाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाहीये. वाटण आपल्याला अरबट असं जाडसर दळून घ्यायचंय. त्यामुळे मिक्सरमध्ये मागे फक्त मागे पुढे मिक्सरचं बटन करून एक दोन सेकंद फक्त आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचंय. तुम्ही इथे बघू शकतात हे जे दोडक्याचं वाटण आहे ते अगदी पातळसर नाहीये, जाडसर असं अरबट आपण म्हणतो तसं हे वाटून घेतलेलं आहे. पाण्याचा अजिबात आपल्याला यामध्ये वापर करायचा नाहीये. राहिलेले जे दोडके आहेत ते सुद्धा मी याच पद्धतीने वाटून घेतेय. राहिलेले लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या पण या दोडक्यांसोबत वाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात याच पद्धतीने जाडसर असं हे दोडके वाटून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये काढून घेतेय. त्यानंतर फोडणी देण्यासाठी आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घ्यायचे. गॅसवर पॅन गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये साधारण अर्धा चमचा जिरा घालायचा आहे. जिरे तडतडायला लागले की व्यवस्थित ते फ्राय करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जे आपण दोन मीडियम साईजमध्ये कट केलेले कांदे आहेत ते घालायचे. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात कांद्यांचा थोडासा इथे कलर चेंज झालेला आहे. अजून एक दोन मिनिटं व्यवस्थित असे हे कांदे भाजून घ्यायचे.
त्यानंतर कांदे भाजले की त्यामध्ये आपण जे केलेलं वाटण आहे दोडक्याचं ते घालायचे. तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचंय. मस्त अशी भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तेलामध्ये व्यवस्थित दोडका परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ घातल्यामुळे काय होतं, दोडक्याला ऑलरेडी थोडंसं पाणी असतं, पण मीठ घातल्यामुळे दोडक्याला थोडंसं पाणी सुटतं. त्यामुळे हे पाणी आटसपर्यंत दोडका आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक झाकण ठेवून साधारण एक मिनिटासाठी हे परत आपल्याला शिजवून घ्यायचंय. एक मिनिट झाला तर तुम्ही बघू शकता त्यामधलं पाणी सुद्धा कमी झालेलं आहे. भाजी थोडीशी आपली कोरडी दिसतीये. परत एकदा असं व्यवस्थित परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून साधारण एक मिनिटासाठी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय भाजीमधलं पाणी पण आटलंय आणि आपली भाजी पण छान शिजली गेलेली आहे. मस्त अशी भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि गरम गरम अशी भाकरीसोबत, चपातीसोबत अतिशय उत्तम अशी भाजी लागते. जर रेसिपी एकदा बनवून बघा, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.